जर तुम्ही कोणताही गुन्हा केला नसेल आणि पोलीस जर तुमच्या घरात घुसून तुम्हाला मारत असतील किंवा शासनाची कोणतीही यंत्रणा जर तुमच्या घरात घुसून तुम्हाला मारहाण करत असेल तर हे तुमच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन आहे. अशा वेळेस तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेत घेणार आहोत आणि नेमकी उच्च न्यायालयाची किंवा सर्वोच्च न्यायालयाची याच्यामध्ये नेमकी भूमिका काय असते हे देखील आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत. परभणीमध्ये जे काही कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली लोकांना घरात घुसून मारलं गेलं त्या प्रकरणामध्ये आतापर्यंत खरं तर सुओ मोटो याचिका दाखल होणं अपेक्षित होतं, परंतु ते झालं नाही. आपण एक व्हिडिओ सुरुवातीला बघूया, म्हणजे नेमकं पोलिसांनी तिथं काय ॲक्शन घेतलेली आहे आणि सुओ मोटो याचिकेचा याच्याशी काही संबंध आहे का याची चर्चा आपल्याला नंतर करता येईल. हा व्हिडिओ आपण बघूया. कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला थोडंसं धक्कादायक वाटू शकतो, पण थोडंसं धीर धरून हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
सगळे ते लोक आले, सगळे मारायला लागले घरात घुसघुसू घुसघुसू मारायलेत म्हणून मी तिथं थांबलेली होते थांबलेली होते माझ्या हातात मोबाईल होता.
हम्म. हम्म, हम्म.
मी त्याची अशी मग ते मारायलेत घरात घुसून म्हणून मी शूटिंग काढायला घेतली होती, अशा हातात मोबाईल होता.
हम्म,
ते सगळे पळत आले, इतकं मला मारायला सुरू केलं.
हम्म.
कोणी काट्या घालायले, कोणी केस उपटायले, कोणी काय काय करायले, इतकं मारलं. मी म्हणाले मी काय केलं, मी काय गुन्हा केलाय, मला कशाला न्यायलेत, मला का मारायले तुम्ही एवढं? चल की म्हणे तुला दाखवतो का म्हणून मारायले होते. मग त्यांना ते सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं.
किती वाजता घडली घटना?
ए पाच ते साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान मग तिथं आणलं मला.
हम्म. पुरु- पुरुष पोलीस होते का महिला पोलीस होते?
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
पोलीस पोलीस पोलीस
दोन्ही पण महिला पण होत्या आणि पुरुष.
पोलीस होते ते काय तृषाल आणि पवार मरे आणि शरद मरे आणि
शरद मरे, घोरबंड पथक P S I
घोरमट पथक ते पी एस आय द्यायचं ते सगळंच होते.
P I
त्याच्या महिला होत्या, ते सगळेच होते. दार बंद केलं,
काय म्हणत होते? बरं, पोलीस स्टेशनला आणल्यावर काय म्हणले नेमकं काय?
त्याला आणलं पोलीस स्टेशनला.
हम्म.
फोडतं का म्हणे गाड्या, फोडतात का गाड्या तुम्ही याच्या हे करता का धिंगाणा? आणि ते संविधानचं पुस्तक फोडणं म्हणजे लय मोठा गुन्हा केला का तुम्ही, असं करता का? मी म्हणाले आम्ही काही केलेलंच नाहीये, हे असं काही केलेलंच नाही. त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून सांग म्हणे कोण्या कोण्या माणसाचे नाव अजून सांग म्हणे, पाच माणसाचे नाव म्हणून म्हणून मारायले तर मला अजून
कशा पद्धतीने मारलं तुम्हाला तिथं?
असं ते पायावर उभे राहिले दोन, ते दोघ जण ते अधिकारी जे पी एस I ते आहे ते, आणि ते पूर्ण हातात ते हे घेतलं काय सुंदरी, त्या पायावर ह्या मांड्या, हे बघा हे तुम्हाला दाखवते, हे पूर्ण
हे बघा.
ते फोटो आहेत. हा.
हे पूर्ण हे पूर्ण हे त्यांना हे मोठं फोडे, हे पूर्ण फोडून काढत आहे ना. इतकं मारलं मला हलतायला की माझी मनस्थिती इतकी हे झाली. मध्ये कोणीच नाही, मला बाथरूम आली, मी म्हणाले मला बाथरूमला जाऊ द्या, तर म्हणे तुला बाथरूम येतात नंग कर करू मारतो म्हणे.
आणि इथंच कर बाथरूम म्हणते, इथं मारले माहिती. त्या सुंदरीची मुठं असते ना तेही मारायले, लाता मारायले, चापटा मारायले. आणि त्या सुंदरीनं त्याच्या हातात ते दंडे असतात ना, त्या दंड्याने हे बघा तुम्ही हे किती मारले त्यानं.
आले.
सगळ्या मांड्यानं सुद्धा तेच हे.
ठीक. मागणी काय काय मागणी आहे तुमची? नाही आता.
मय मागणे ते मग न्याय पाहिजे तर त्याला त्याला
त्याला सस्पेंड मला असं वाटतंय, कारण की असा पुरुषांनी
त्याला सस्पेंडच करून टाका त्याला. त्यानं असं त्यानं असं कोण्या महिलेला असं करू नये परत कोण्या महिलाशी. त्यांना आई बहीण म्हणून मी का आतंकवादी होते का, मी दरोडे टाकले होते की मी काय गुन्हे काय केलते, मी
बलात्कार करून कोणाला एवढा अन भेटना, बलात्कार करून बी सैराट सुटायलेत ना माणसं.
मी काय काय केलं, मी मी काय केलं एवढं त्याला? मी म्हणाले मी काहीच नाही केलेलं
तुम्ही त्या आंदोलनात नव्हत्या ना?
नव्हते मी. पहा तुम्हाला ते एक सांगते, मी सकाळी उठून घरी गेले, महिला मंडळ पहा याच्यावर बसलेलं होतं,
कशात ड्युटीला आहे तुम्ही?
परताने हॉस्पिटल काम.
परताने हॉस्पिटलला काम करते मी. घरी जाताना महिला मंडळ बसलेलं होतं, या या म्हणल्या म्हणून मी दोन ते अडीचच्या बारा ते साडेबाराच्या दरम्यान पाच ते दहा मिनटं ना पंधरा मिनटं बसली असेल मी तिथं जाऊन, आणि अगोदरच घरी गेले आणि जाऊन झोपली मी. बस एवढंच केलेलं आहे मी तिथं, बाकी काही नाही.
ठीक, चला, ओके.
या व्हिडिओमध्ये एक महिला घर कामावरून घरी येते, ती घरात जाते आणि घरात गेल्यानंतर पोलीस तिच्या पाठीमागे येतात आणि तिला घरामध्ये घुसून मारतात. ती महिला सांगते की मी आता कामावरून आलेली आहे, त्याच्यामुळं मला मारहाण करू नका, माझा याच्याशी काही संबंध नाही. पण तरीही पोलीस तिला मारतात, तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. ही सगळी हकीकत तिनं तिच्या तोंडून सांगितलेली आहे. आता या प्रकरणामध्ये त्या महिलेच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालं आहे का, हा खरा प्रश्न आहे. तर होय, त्या प्रकरणामध्ये महिलेच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालेलं आहे. आता अशा प्रकरणामध्ये सुओ-मोटो याचिका ही दाखल होणं अपेक्षित होतं. सुओ-मोटो याचिकेचा काय संबंध आहे, तर सुओ-मोटो याचिका ही सर्वोच्च न्यायालयाला आणि उच्च न्यायालयाला दिलेली एक सगळ्यात मोठी ताकद आहे, हे लक्षात घ्या. ज्यावेळेस एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्या व्यक्तीचं किंवा समूहाचं मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होतं त्यावेळेस न्यायालय या अधिकाराचा वापर करू शकतं आणि या अधिकाराच्या अंतर्गत न्यायालय एखाद्या व्यक्तीला, एखाद्या प्राधिकरणाला किंवा एखाद्या शासनाला सुद्धा आदेश पारित करू शकतं. इतकी ताकद या न्यायालयाला देण्यात आलेली आहे. मग आता हे जे प्रकरण आहे हे प्रकरण त्या न्यायालयापर्यंत कसं पोहोचेल, तर समजा एखाद्या वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी असेल, मीडियामध्ये आलेली बातमी असेल, सोशल मीडियामध्ये आलेला एखादा व्हिडिओ असेल किंवा इतर जे काही डॉक्युमेंटरी असेल, यातल्या कुठल्याही डॉक्युमेंटरीच्या बाबतीमध्ये जर उच्च न्यायालयाला असं वाटलं की इथे लोकांच्या किंवा लोकांच्या समूहांच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालेलं आहे असं जर त्यांना वाटत असेल तर ते अशा प्रकारचा आदेश पारित करू शकतात. हा आदेश कोणाला पारित करता येऊ शकतो, तर हा आदेश ज्या व्यक्तीने, ज्या समूहाने इतर व्यक्तीच्या किंवा समूहाच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन केलेलं आहे त्याला हा आदेश पारित करता येऊ शकतो. याच्यामध्ये समजा एखादी व्यक्ती असेल, एखादं प्राधिकरण असेल किंवा इतकंच नाही तर एखाद्या राज्याचं शासन जरी असलं तरी त्याला देखील अशा प्रकारचे आदेश पारित करण्याचे अधिकार उच्च न्यायालयाला देण्यात आलेले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आलेले आहेत. आता तुम्ही जर जय भीम नावाचा चित्रपट बघितला असेल तर त्या जय भीम नावाच्या चित्रपटामध्ये याचा वापर करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये कलम दोनशे सव्वीस आणि कलम बत्तीस या दोन्ही कलमाचा वापर केला जाऊ शकतो. जे अधिकार बत्तीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आलेले आहेत तेच अधिकार कलम दोनशे सव्वीस मध्ये राज्याच्या अंतर्गत असलेल्या उच्च न्यायालयाला हे अधिकार देण्यात आलेले आहेत. या अधिकाराची शक्ती अमर्याद आहे हे लक्षात घ्या. हे आदेश कोणाच्याही विरोधामध्ये पारित केले जाऊ शकतात. ज्या व्यक्तीने इतर व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन केलेलं आहे त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये अशा प्रकारचे आदेश पारित केले जाऊ शकतात. आणि म्हणून जर समजा एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालं असेल तर त्या व्यक्तीच्या अधिकाराच्या मूलभूत अधिकाराच्या संरक्षणासाठी हे दोन्ही कलमं अस्तित्वात आणण्यात आलेली आहेत. आता आपण जर बघितलं तर या दोन्ही कलमामध्ये थेट असं म्हटलेलं आहे की समोरची व्यक्ती जी मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करणारी आहे ही कोण आहे हे न्यायालय बघणार नाही, तर ती थेट त्याला आदेश पारित करू शकते. मग पोलिसांच्या विरोधामध्ये अशा प्रकारचे आदेश पारित केले जाऊ शकतात का? तर होय, पोलिसांच्या विरोधामध्ये देखील अशा प्रकारचे आदेश पारित केले जाऊ शकतात. याच्यामध्ये स्पष्टपणानं असा उल्लेख आहे की कोणतीही व्यक्ती असेल किंवा प्राधिकरण असेल किंवा शासन असेल या सगळ्यांच्या विरोधामध्ये अशा प्रकारचे आदेश. आता याच्यामध्ये चार प्रकारचे आदेश आहेत, ते तुम्ही कलम बत्तीस मध्ये वाचू शकता आणि कलम दोनशे सव्वीस मध्ये देखील हे कोणत्या प्रकारचे आदेश आहेत आणि कोणत्या परिस्थितीमध्ये काढले जातात हे तुम्ही त्याच्यामध्ये वाचू शकता. आता प्रश्न असा आहे की हा जो काही हे जे काही प्रकरण आहे परभणीचं, हे प्रकरण मूलभूत अधिकाराचं उल्लंघन ठरू शकतं का? तर होय, पोलिसांना कोम्बिंग ऑपरेशनचे कुठलेही अधिकार भारतीय संविधान देत नाही आणि याच्यामध्ये कसल्याही प्रकारची तडजोड देखील करता आलेली नाही आहे की एखाद्या परिस्थितीमध्ये जर समजा पोलिसांच्या किंवा इतर व्यक्तींच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला असेल तर पोलीस त्यांना अटक करू शकते, पोलीस त्यांना त्यांच्यावरती कार्यवाही करू शकते. परंतु एखाद्या घरामध्ये घुसून एखाद्या महिलेला टार्गेट करून अशा प्रकारची मारहाण करता येऊ शकत नाही आणि म्हणून हे त्या महिलेच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त मूलभूत अधिकारांच्या बाबतीमध्येच नाही तर कर्तव्यात कसूर केल्याच्या प्रकरणी देखील न्यायालय अशा प्रकारची सुओमोटो याचिका दाखल करून घेऊ शकतं. की समजा एखादी यंत्रणा आहे, जशी पोलीस यंत्रणा आहे, तशा प्रकारची जर यंत्रणा असेल आणि त्यांनी जर कर्तव्यामध्ये कसूर केलेली असेल किंवा कर्तव्याचं पालन योग्य पद्धतीने केलं नसेल असं जर न्यायालयाच्या निदर्शनास आलं एखाद्या बातमीमधून, एखाद्या वर्तमानपत्रामधून, मीडियामधून किंवा एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा एखाद्या डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून जर असं निदर्शनास आलं तर अशा कर्तव्यात कसूर करणाऱ्या व्यक्तीच्या किंवा अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये देखील उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय अशा प्रकारचे आदेश पारित करू शकतं. आतापर्यंत परभणीमधले अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि या व्हिडिओची सत्यता देखील पडताळण्यात आलेली आहे, परंतु उच्च न्यायालयाने मात्र अजून अशा प्रकारचे आदेश पारित करण्यात आलेले नाहीत.
आपण जर समजा एखादी व्यक्ती अशी आहे जिला अशिक्षित आहे, तिला काहीच माहिती नाही या प्रक्रियेमधलं आणि न्यायालयामध्ये जाण्यासाठी तिच्याकडे पुरेसा पैसा नाही आहे किंवा ती हॉस्पिटलमध्ये आहे आणि ती सध्या परिस्थितीमध्ये न्यायालयात जाऊ शकत नाही अशी परिस्थिती असेल तर काय करायचं, तर न्यायालयाने स्वतःहून याची दखल घ्यायची असते आणि न्यायालयाने आदेश पारित करायचे असतात. आता हे जे आदेश आहेत या आदेशाची मुदत काय आहे किंवा हे अर्ज जे आहेत याला निकाली काढण्याची प्रक्रिया काय आहे, तर याला फक्त सात दिवसाचा कालावधी किंवा दोन आठवड्याचा कालावधी देण्यात आलेला आहे आणि दोन आठवड्याच्या कालावधीच्या शेवटच्या दिवशी जर सुट्टी असेल तर त्याच्या दुसऱ्या दिवशी अशा प्रकारची कार्यवाही पूर्ण करता येऊ शकते, परंतु याला दीर्घकाळ लावता येत नाही. आर्टिकल बत्तीस आणि आर्टिकल दोनशे सव्वीस अंतर्गत ज्या व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण जे की भारतीय राज्यघटनेच्या भाग तीन मध्ये मूलभूत अधिकारामध्ये दिलेले अधिकार आहेत त्याचं जर उल्लंघन झालं असेल किंवा एखाद्या व्यक्तीने जे पदावर आहे किंवा जी नोकरीमध्ये आहे त्या व्यक्तीने जर समजा कर्तव्यावर असताना कसूर केली आणि त्यामुळे व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालेलं आहे असं जर निदर्शनास आलं तर हे तातडीनं दखल घेऊन न्याय न्यायालयाने द्यायचे निर्णय निर्देश आहेत आणि म्हणून याला न्यायालयाचे उच्च न्यायालयाचे अधिकार असं म्हटलेलं आहे. उच्च न्यायालयाला हे असे अधिकार देण्यात आलेले आहेत. याला कुठल्याही एखाद्या अर्जाच्या प्रक्रियेची देखील गरज नाही आहे. एखादी बातमी देखील सुओ मोटो याचिका होऊ शकते, एखादा व्हिडिओ देखील सुओ मोटो याचिका होऊ शकतो, एखादी डॉक्युमेंटरी देखील सुओ मोटो का मोटो याचिका होऊ शकते किंवा एखादा पुरावा कोणताही जो सबळ आहे अशा प्रकारचा पुरावा देखील सुओ मोटो याचिका होऊ शकते आणि याची दखल स्वतः न्यायालयाने घ्यायची असते. या दोन्हीच्या बाबतीमध्ये आर्टिकल बत्तीस अंतर्गत सुप्रीम कोर्टाला याचे अधिकार देण्यात आलेले आहेत, तर आर्टिकल दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयाला याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. आपल्याला नेमकं परभणीच्या या प्रकरणामध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. परभणीला झालेल्या महिलेच्या मारहाणीचा जो व्हिडिओ समोर आलेला आहे हा मारहाणीचा व्हिडिओ उच्च न्यायालयाच्या अधिकारांतर्गत असलेल्या सुओ मोटो याचिकेचा भाग होऊ शकतो का? जर होत असेल तर आतापर्यंत अशा प्रकारचे आदेश पारित का करण्यात आलेले नाहीत? उच्च न्यायालयापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नाही का? किंवा उच्च न्यायालय याची दखल घेणार आहे की नाही? ह्या अशा अनेक प्रश्न आहेत. आपल्याला नेमकं या प्रकरणामध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. उच्च न्यायालयाने अशा प्रकारचे आदेश पारित करणं योग्य आहे का किंवा उच्च न्यायालयाने ती कार्यवाही तात्काळ केली पाहिजे का? नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.